मंगलमूर्ती करंजाडेच्या महाराजाचा.
मंडळाच्या वतीने संपूर्ण वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यातूनही गणपती महोत्सव अतिशय उत्साहाने आणि करंजाडेचा महाराजा असं बिरुद मिळवणारं एकमेव आमचं हे एकता मित्र मंडळ आहे. निश्चितच दरवर्षी प्रमाणे ते उपक्रम करत असतात आणि इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व आमचे बंधू इथे राहायला आलेले आहेत आणि इथे आल्याच्या नंतर, शहरात आल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी आपली जी परंपरा आहे, कारण कामानिमित्त, व्यवसायानिमित्त इथे आल्याच्या नंतर मग शहरात जाऊन आपण कुठे एकटे पडतो की काय अशी भूमिका असते. परंतु सर्वांनी एकत्र तरुण मंडळींनी संपूर्ण आमचा 5 हे सेक्टर मध्ये संपूर्ण ज्या ज्या बिल्डिंगमध्ये आपले बांधव राहतात एकत्र करून हा मित्रमंडळ त्यांनी केलेला आहे आणि संपूर्ण करंजाडेमध्ये हा एकता मित्रमंडळ हा फेमस झालेला आहे. कारण कसा कार्यक्रम करायचं, कशा पद्धतीने करायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे एकता मित्र मंडळ. आता त्यांचे नवनियुक्त अध्यक्ष अविनाशजी भोसले किंवा मार्गदर्शक रणजितजी नरोटे, सर्व तरुण कार्यकर्ते आणि सर्व कमिटी यांचे मी मनापासून इथं अभिनंदन करतो. असेच उपक्रम आपण राबवत राहा आणि प्रभू रामचंद्राची जी मूर्ती स्थापन केलेली आहे गणपती त्या रूपामध्ये, तर निश्चित हा संदेश जातो की आपण रामराज्य हे आणायचं आहे, अजून आलेलं नाहीये. त्यामुळे सर्व नागरिकांनी सजग राहून आपण आपली जबाबदारी जी आहे ती पार पाडली पाहिजे. भारताचा नागरिक म्हणून जी जबाबदारी आपण पार पाडली तर निश्चितच रामराज्य यापुढे नक्कीच येईल.